नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सुट्टीवर आलेल्या जवानांचा विजेचा शॉक लागून मृत्यू. मंठा तालुक्यातील गारटेकी येथील घटना. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील गारटेकी येथील जवान पवन शेषराव पवार (वय वर्ष 33) हे 12 वर्षापासून कर्तव्यावर असून ते 2 दिवसापासून आपल्या गावी सुट्टीवर आले होते. घरासमोरील झाडांच्या फांद्या खूप वाढल्या आहेत म्हणून दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी 5 वाजेदरम्यान आपल्या घरासमोरील झाडांच्या फांद्या छाटत असताना घरावरून गेलेल्या इलेक्ट्रिक तारांचे अचानक शॉक लागले. त्यांना पुढील उपचारासाठी त्यांच्या नातेवाईकांनी तात्काळ मंठा येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान संध्याकाळी 7 वाजता डॉक्टरांनी मृत घोषित केले व पुढील प्रक्रिया आटोपून आज दिनांक 14 जून रोजी सकाळी 11 वाजता शाही इतमामात अंत्यविधी करण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. या दुःखद घटनेमुळे देशाचा एक जवान गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.